नमस्कार, Rajani Kalbhor Kitchenमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. जेवताना आपण तोंडी लावण्यासाठी वेगवेगळ्या चटण्या किंवा लोणची बनवतो. कैरीचे लोणचे, लिंबाचे लोणचे खाण्यायोग्य होण्यासाठी आठ ते दहा दिवस तरी लागतात. पण आज आपण झटपट खाता यावे असे चटपटीत कारलं लिंबू मिरची लोणचे बनवणार आहोत. हे लोणचे अगदी दहा ते पंधरा मिनिटातच तयार होते. करायलाही अगदी सोपे असते आणि यासाठी लागणारे साहित्यही आपल्याला बाराही महिने उपलब्ध असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लोणच्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम कारली, अडीचशे ग्रॅम लिंब, अडीचशे ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यांना स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले. मिरच्यांचे आवडीप्रमाणे तुकडे करायचे. मी येथे मिरच्यांना मधोमध कट देऊन दोन भाग करून घेतलेत. देठ तसेच ठेवलेत, दिसायला ते छान दिसतात म्हणून. मिरच्या कट करून झाल्या की लिंबाचेही आवडीप्रमाणे भाग कट करून घ्यायचे. लिंबू कट करताना असे कट केले की त्यामध्ये बियाही येत नाहीत, फोडीही बेताच्या आकाराच्या होतात. तसेच खाताना लागेल तसे घेता येते, वायाही जात नाही. कारल्याचे दीड ते दोन इंच लांबीचे तुकडे करायचे. नंतर उभे पातळ तुकडे करायचे. बिया निबर असतील तर काढून टाकायच्या, कोवळ्या असतील तर तशाच ठेवायच्या. कारले, मिरची, लिंबू सगळं कट करून झाले. आता लोणच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. उभे चिरलेले कारले, कट दिलेल्या मिरच्या, लिंबाचे तुकडे, दोन पळी तेल, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद. हे लोणचे आपण शिजवून बनवणार आहोत, म्हणून गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचे. तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकायची.
जिरं टाकायचं, लसूण टाकायचा, हळद टाकायची, मिरच्या, कारले, लिंबही टाकायची. एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. नीट मिक्स करायचे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गॅस एकदम मंदच ठेवायचा. मिठामुळे लिंबाला पाणी सुटते. लिंबाच्या रसामध्येच कारलं, मिरची, लिंबू सगळं शिजतं. कढईवर दोन मिनिट झाकण ठेवायचे. दोन मिनिटानंतर झाकण काढून चेक करायचे. तुम्ही पाहू शकता लिंबाला पाणी सुटायला लागलंय ते. लिंबू मिरची खालीवर करून परत झाकण ठेवायचे. असे दोन ते तीन वेळा करायचे. लोणचे शिजले का ते चेक करायचे. सहा ते सात मिनिटातच पाणी न टाकताही तेल व लिंबाच्या रसामुळे लोणचे शिजते. गॅस बंद करायचा. लोणचे पूर्ण थंड होऊ द्यायचे. मग एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे लोणचे फ्रीजमध्ये महिनाभर सहज टिकते. कडू, तिखट, आंबट ह्या चवी छान बॅलन्स झालेल्या असतात. त्यामुळे कुठल्याही ऋतूमध्ये लोणचे खाल्ले तरी याचा काहीही त्रास होत नाही. उलट याचा शरीराला फायदाच होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.